गोपाल कृष्ण भगवान की जय. रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. कान नको टाकू रंग चोळी भिजली, यमुना तीरी थंडी मला थंडी भरली. कान नको टाकू रंग चोळी भिजली, यमुना तीरी थंडी मला थंडी भरली. किती सांगू यशोदेला तुझी चुकली. रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. है जय. रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. दाही दिशा सप्तरंगी रंग रंगल्या, गोकुळ अबीर गुलालात नाहला. दाही दिशा, दाही दिशा सप्तरंगी रंग रंगल्या, गोकुळ अबीर गुलालात नाहला. ढोल आणि ताशे मृदुंग वाजला. रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. बासुरीच्या तालावरी भान हरपले, बालसखे पेंद्यासवे नाचू लागले. बासुरीच्या तालावरी भान हरपले, बालसखे पेंद्यासवे नाचू लागले. नंदा घरी आनंदी आनंद जाहला. रंग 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 रंगला. बलराम दादा म्हणे कान्हा थांब रे, बलराम दादा म्हणे कान्हा थांब रे, खेळूनिया रंग झाला तुझा श्याम रे, खेळूनिया रंग झाला तुझा श्याम रे. राधा आणि श्याम झाले एक रंग रे, राधा आणि श्याम झाले एक रंग रे. रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला. है रंग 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 रंगला, गोकुळात हा सखी कृष्ण दंगला.